बातमी आहे पिंपरी चिंचवड शहराचे ग्रामदैवत असलेल्या मोरया गोसावी मंदिरात महिलांनी मकर संक्रांत निमित्त करण्यात आलेल्या हळदी कुंकू आणि सुगड पूजनाची. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आज संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येतोय. त्याचेच औचित्य साधत पिंपरी चिंचवड शहरातील मोरया गोसावी मंदिरात महिलांनी मकर संक्रांत साजरी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला एकत्रित येऊन सुगड पूजन, हळदी कुंकू, एकमेकींना वाण देत उखाणे घेऊन मकर संक्रांत साजरी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैताली साटोटे यांनी, पाहुयात.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणून मकर संक्रांत साजरा करण्यात येते. पौष महिन्यामध्ये मकर राशीमध्ये सूर्याचा प्रवेश होतो, त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये अ, द- मकर संक्रांत ही साजरी करण्यात येते. त्याच निमित्ताने आज आपण पिंपरी चिंचवड शहरात प्रसिद्ध मंदिर मोरया गोसावीमध्ये आलो आहोत. आपल्या सो- सोबत काही महिला आहेत. इथे हळदी कुंकवाचा त्यांचा अ, कार्यक्रम होतो आहे, त्यासोबतच सुगडं पूजन होत आहे, वाण ते देत आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नवनवीन पद्धतीने मकर संक्रांत ही कशी साजरी करण्यात येते. आपण पाहू शकतो इथे आणखी महिला ज्या आहेत त्या इथे छानपैकी पूजेची सजावट केलेली आहे आणि एकंदरीत म- मकर संक्रांत ह्या प्रत्येक अ, अ, प- प्रदेशामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या अ, पद्धतीने साजरी करण्यात येते. आपल्यासोबत अ, या महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की हे जी मांडणी केलेली आहे पूजेची ही कशाबद्दल आहे.
अं, हे आमच्याकडे अशी पद्धत आहे, हे विडे असतात, ते घ्यावे लागतात. प्रत्येक संक्रांतीला आम्ही हे विडे घेतो. ही पद्धतच आहे आमच्याकडे, सगळेच घेतात. आणि सुवासिनींनी घ्यावे म्हणजे चांगले असतात सुवासिनींनी घेतलेले, पतीच्या दीर्घायुष्यासाठी असतात हे.
ते आपण याला खण म्हणतात, काही ठिकाणी सुगडे म्हणतात. तर याची पूजा पहिली घरामध्ये करतात आणि त्याच्यानंतर आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये येतो आणि हे आपण देवाला याचं मागतो की आम्हाला असंच जन्मजन्मी सात जन्मी असंच आम्हाला सौभाग्य लेणं राहू, ह्यासाठी आपण मंदिरामध्ये येतो आणि संक्रांत साजरी होते.
हम्म. हम्म. अच्छा, आपण बघू शकतो की एकंदरीत काळा रंग हा मकर संक्रांत ही काळ्या रंगामध्ये येतो म्हणतात आणि सुगडं सुद्धा जे आहे ते काळ्याच कलरचे असतात, काळ्या रंगामध्ये येतात. त्याचं काय महत्व आहे एकंदरीत, काय सांगाल?
नाही, काहीकडे काळा कलर वापरतात, काहीकडे नाही वापरत काळा ब्लॅक कलर. तर आमच्याकडे काळा कलर नाही घालत. अं, जो येईल तो वेगळाच. संक्रांत ज्या कलरवर येते ना त्याच्यावर सोडून दुसरा कुठलाही कलर घालतात, पण ब्लॅक नाही घालत.
अच्छा, सौभाग्याचं लेणं म्हणून
हा, लेणं एक हा अं, की काळा कलर आमच्यात नाही घालत. अ, प्रत्येकाची वेगळी वेगळी प्रथा असते, त्याप्रमाणे करतात.
तुम्ही काय सांगाल काळ्या रंगात?
पण जो काळा कलर आहे तो आता म-, मकर राशीमध्ये म्हणजे संक्रांत मकर राशीमध्ये येते, यामध्ये थंडी असते, तर काळा कलर हा उष्ण ऊन शोषून घेतो, त्याच्यामुळे काळा कलर वापरतात. पण शक्यतो जे सवासणी असतात तो काळा कलर घालत नाही आमच्याकडे नाही.
आपल्यासोबत दोन आजी आहेत, खूप छान नटून थटून आलेले आहेत. आज मकर संक्रांत आहे, काय सांगाल विशेष मकर संक्रांतीबद्दल? सौभाग्याचे लेणं म्हणून या सणाकडे बघितलं जातं, काय सांगाल?
संक्रांतीच्या सणाला आयोचं लेणं असतं म्हणून ही करायचं असतं. सीताचा ववसा जलुम जलुम ववसा हे असं असतं. म्हणून राम वनवासाला सीता गेलेली असती, त्यामुळं ती बोरीला बाबळीला झाडाझुडपाला हे करत ववसत होती, म्हणून हे पूर्वी पार पूर्वीपासून चालू आहे.
पहिल्या मकर संक्रांतीला आपल्यासोबत एक नवविवाहित आहे, ज्यांची पहिलीच मकर संक्रांत आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत, कारण की सौभाग्याचं लेणं म्हणून मकर संक्रांतीकडे बघितलं जातं. काय सांगाल, पहिलीच मकर संक्रांत आहे, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छानपैकी नटून थटून आले आहेत, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे,
हो. पहिलेच वर्ष असल्यामुळं स- सगळं नवीन छान वाटतंय पण.
पूजा वगैरे झाली का तुमच्याकडे?
हो, पूजा झाली.
तुमच्याकडे सुगडं पूजन वगैरे करण्यात येतं का?
हो, सुगडं पूजन, त्यानंतर विडे सगळं करण्यात येतं. विडे, हळदी कुंकू मोठ्या प्रमाणात वाण वगैरे देऊन मोठ्या प्रमाणात असतं आमच्या इथे.
वाण वगैरे
मकर संक्रांत म्हणजे एक सौभाग्याचं लेणंच आहे आणि हे जे आमचे परंपरेनं चालत चालत आलेले विडे आहेत.
छानपैकी नटून सजून आलेल्या हा सगळ्या महिला इथं आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो आहे. मकर संक्रांत का साजरी करण्यात येते, काय सांगाल?
अ, मकर संक्रांती यासाठी साजरी केली जाते की आज अ, सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसामध्ये तीळ आणि गुळाला फार महत्व आहे. त्यामुळे एकमेकांना वाण वगैरे देऊन मकर संक्रांत अ, साजरी केली जाते आनंदाने. जो रुसवे फुगवे विसरून सर्वांनी एकमेकांशी हे करून तिळगुळ देऊन आनंद व्यक्त केला जातो.
सगळ्या मैत्रिणी
सगळ्या मैत्रिणी वगैरे, घरातले आप्तेष्ट वगैरे यांना घेऊन अ, तिळगुळ देऊन मकर संक्रांत साजरी केली जाते.
एखादा उखाणा घ्याल आज हळदी कुंकाचं निमित्त आहे.
हा, अ, मोरया गोसावीच्या मंदिराला आहे सोन्याचा कळस आणि विजयरावांचं नाव घेते, अ, विजयरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, नंदकुमारांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
चतुर्थीच्या दिवशी उशिरा उगवतो शशी, धनराजचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, दीपकरावांचं नाव घेते तुम तुमच्या साक्षीने.
तुमचा मान राखून.
तुमचा मान राखून.
काय कसं साजरं केलं तुम्ही हळदी कुंकू, काय सांगा?
आज आम्ही कालपासूनच आमची तयारी होती त्यात. हा, भोगी भोगीपासून सगळी तयारी आणि संक्रांत म्हणलं की महिलांना एक उत्साह असतो, त्याच्यामुळे कालपासून भोगीची भाजी आणण्यापासून सगळं तयारी, वाण, त्याच्यानंतर हळदी, परत तुमचं तिळगुळ ते सगळं आणणं, परत आपण त्याच्यातच आपण आज ह्याचा उत्सव आहे ना संक्रांतीचा, त्याच्यामुळे आज सौभाग्य गेलं ना म्हणजे आम्ही त्याला अगदी नटून बिटून मस्त तो पण मेकअपचा केलेला असतो त्याच्यामुळे. आणि आज सगळ्यांना सवासणीला दिलं म्हणजे आज पर आज हळदी कुंकू करतात आणि आज ह्याचा संक्रांतीचा सण आहे ना, त्याच्यामुळे वाण देणं आज सगळ्यात महत्वाचं असतं. तिळगुळ देणं, वाण देणं, प्रत्येक जे प्रत्येक आपल्या आपल्या परीने देत असतात, त्याच्यामुळे आम्ही हा सण उत्सवात आनंदात साजरा करतो आम्ही आज सगळेजण.
वाण देण्याबद्दल काय सांगा? त्याच्याबद्दल आणखी काही एक मैत्रीपूर्ण भावना पण असते त्यामध्ये. मैत्रिणी जशा महिला मैत्रिणी आपण भेटतो त्याच्यामध्ये काहीतरी भेटवस्तू म्हणून कसं दिलं, काय सांगा?
वाण म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कुणी कुणी म्हणजे अगदी हळदी कुंकवापासनं उदबत्ती, वेगवेगळ्या क- कापसाच्या वाती, कुणी मग भांडी, अशा वेगवेगळ्या वाणच्या स्वरूपामध्ये मग सगळ्या महिलांना बोलू तो एक आनंद असतो. म्हणजे काय भेटवस्तू देतायत हे नसतं, आपण वाण देतोय काहीतरी, हे महत्वाचं असतं हळदी कुंकाचं. आणि त्याने मग सगळ्या महिला एकमेकांच्या भेटतात, आपापली मनं मोकळी करतात या संक्रांतीच्या निमित्ताने. त्यामुळे ते एक छान वाटतं संक्रांतीचा सण महिलांचा असा.
तर आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये विविध भागात अ, निरनिराळ्या पद्धतीने मकर संक्रांती ही साजरी करण्यात येते. महिला होत्या, महिलांनी इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम के- केला, त्यासोबतच एकमेकींना वाण देऊन मकर संक्रांत ही साजरी करण्यात आली. कॅमेरामॅन भानुदास हिवराडसह चैताली साटोडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.